कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आता या ठिकाणी समोर आलेले आहे. दुपारनंतर कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात आज प्रचंड तेजी त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये कांदा तब्बल दोन हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल त्या ठिकाणी विकला गेला आहे. यासोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, मंचर बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा ख्यातनाम बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय तो आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर कोणत्या बाजार समितीमध्ये काय दर मिळाला ते पाहूया. बघा शेतकरी मित्रांनो, तीन जूनचे दर आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा आठ हजार तीनशे पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कोल्हापूर बाजार समितीमध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे सांगली. आवक झाली बघा पाच हजार दोनशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले आहेत. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे चांदवड. आवक झाली बघा पाच हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय या ठिकाणी एक हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी येवला. विक्रमी आवकही या ठिकाणी झालेली आहे सात हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय येवला बाजार समितीमध्ये एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे दोन हजार आठशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर. सर्वात जास्त आवक झाली आहे बत्तीस हजार सातशे सोळा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय इथं दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे पिंपळगाव बसवंत. आवक विक्रमी झालेली आहे इथं पंचवीस हजार आठशे सव्वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा एकोणीस हजार दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक झाली बघा एकशे चार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे बावीस हजार एकशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूरमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.